सातारा जिल्ह्यातील खटाव माण विधानसभा मतदारसंघ हा खूप संवेदनशील मतदारसंघ आणि या मतदारसंघातील महत्त्वाचं म्हणजे खटाव तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा स्मारकाच्या या पुण्यभूमीमध्ये मी आता उभा आहे. या खटाव माण विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आज खटाव तालुक्यातील वडूज असेल किंवा इतर गावामध्ये मी भेटी देणार आहे. खटाव माण विधानसभा मतदारसंघातल्या मनातला आमदार कोण हे आपण जाणून घेतोय. माझ्यासोबत तरुण कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, मनातला आमदार कोण वाटतं?
प्रभाकर देशमुख पण चांगले आहेत, रणजित देशमुख पण चांगले आहेत.
बरं,
तर उदयनराजे महा महाराजांनी आदेश दिला तर आम्ही प्रभाकर देशमुख साहेबांचं काम करू.
काम
महाराज साहेबांनी आदेश दिला, आम्ही महाराज साहेबांची बांधील आहे साताऱ्याची.
ठीक आहे, धन्यवाद. खरं तर प्रतिक्रिया जाणून घेतोय. काय समोर तरुण बसलेत खरं तर. गाव कोणतं रे?
नायकाचीवाडी.
नायकाची वाडी.
हा सर. इथं खटाव मानला पंधरा वर्षे इथले लोकप्रतिनिधी आहेत. आता जनतेच्या मनात बदल करायची भावना आहे, त्यामुळे इथला आमदार एक उच्च शिक्षित पाहिजे. प्रभाकर देशमुख सारखा एक माझे आयुक्त, प्रभाकर देशमुख साहेबांसारखा एक माझे आयुक्त या तालुक्यात काम पाहतायत पाच सहा वर्ष झाले, तर त्यांचं नेतृत्व आम्हाला येणाऱ्या विधानसभेला हवं आहे असं आमची इच्छा आहे.
प्रभाकर देशमुख. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
नमस्कार.
कुठलं गाव?
औंध.
औंध.
हं.
मनातला आमदार कोण?
मनातला आमदार म्हणजे कसं आहे की आमचं मत असं असं आहे की औंधच्या राणी साहेबांनी उभं राहावं.
उभं राहावं.
ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे त्यांनी संधीचा फायदा घ्यावा आणि नवीन ह्याच्यात उतरल्यानंतर काहीतरी तालुक्याची प्रगती होईल आणि तालुक्याची प्रगती झाल्यानंतर हा हा परासर परिस ते जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षच होते आजपर्यंत.
बरोबर, घ्यावा. अच्छा, राणे राणे मॅडम.
हां हां.
गाव कोणतं?
वडगाव जयराम स्वामी.
वडगाव. तुमचा मतदार वडगाव तुमचा मतदारसंघ हा नाही तुमचा.
जयराम स्वामी.
गाव कोणतं रे? वडूजचं होय. तरुण आता निवडणूक आहेत आता विधानसभेच्या, तर काय मनातला आमदार कोण?
देशमुख साहेब, प्रभाकर देशमुख हो.
प्रभाकर देशमुख. का?
काय ग- गोरगरीब वगैरे गरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी धडपडतात, अभ्यास नेतृत्व आहे त्यासाठी.
हां, अच्छा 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 अच्छा, बरं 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 बरं, ठीक आहे. साहेब गाव कोण तुमचं?
नटवळ.
नढवळ. कोण तुमचं?
नटवळ.
नढवळ.
नटवळ.
तर मनातला आमदार कोण?
हा,
कोण आमदार व्हावं वाटतं?
आमदार रणजित भैया.
रणजित भैया.
हां.
क्या बात आहे. का,
हां, कारण म्हणजे तिने कामं लय केली.
काय कारण?
ते काम कुठल्या पदावर नसताना सुद्धा तिने कामं केलेली आहेत, चांगली कामं केली आहेत.
अच्छा, चांगली कामं केली. विद्यमान विद्यमान आमदारांच्या बद्दल काय?
तुमच्या
जयकुमार गोरे.
नाही, आपलं काय नाही जास्त काय.
नाही काय जास्त. या इकडे. इकडे बाबा आहेत, खरं तर वयस्कर आहेत.
बोलणार तुम्ही? अरे वा वा, क्या बात आहे. नमस्कार.
कातर खटाव गाव.
का तर खटाव मनातला आमदार कोण?
हा,
कोण आमदार होईल असं वाटतं?
काय रणजित भायाचं ते कामं करते, त्याच्यामुळं रणजित भायाच्याकडेच आम्ही असतो.
अच्छा, रणजित भैया.
हम्म.
तर बाबा आहेत खरं तर. बाबा नमस्कार. बाबा, गाव कोणतं?
खातगुण.
हां, अं, आता विधानसभेची निवडणूक येते, काय मनातला आमदार काय आहे?
खातगुण. हां.
म्हणजे कोण
नाही, आपलं राष्ट्रवादी पहिल्यापासूनच आहे.
म्हणजे कोण हो?
अ, य- कोण उभा राहील तो राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचे दोन गट आहेत आता, अजित पवार आणि शरद पवार.
नाही नाही, अजित पवार नाही, शरद पवार.
शरद पवार.
शरद पवार.
खरं तर अं, म्हणजे तुम्हाला सलाम केला पाहिजे अं, तुमच्यासारख्या ज्येष्ठ माणसांना.
हां. हां.
शरद पवारांना मात्र सातारा जिल्ह्यानं सोडलं नाही, काय कारण?
कारण कसं आहे की यशवंतरावांनी त्याला मानसपुत्र म्हटलंच होतं.
बरं बरं बरं.
त्याच्यानंतर ते त्याचा संपर्क बहुतेक ग्रामीण भागात सगळ्याशीच आहे पवार साहेबांचा.
हां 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 बरोबर आहे. अं, गाव कोणतं म्हणलं?
वडूज.
हां, काय मनातला आमदार?
मनातला आमदार आता तीन आमदार आहेत, त्यामुळे कोणी काय सांगू शकत नाही.
कोण कोण?
जयकुमार गोरे, प्रभाकर देशमुख आणि अनिल देसाई.
बरं, कुणाचं काम वाटतंय योग्यच आणि
योग्य म्हणण्यापेक्षा आता इथला मतदार जे ठरवेल तेच आहे.
मग ती मतदार बघित तुम्ही एक आहे ना?
हो,
तुमचं म्हणणं काय?
प्रभाकर देशमुख.
वडूज.
अं, आता विधानसभेची निवडणूक आहे, मनातला आमदार कोण?
प्रभाकर देशमुख.
काय कारण?
अ, प्रभाकर देशमुख अ, म्हणजे अ, सुशिक्षित व्यक्तिमत्व असल्यामुळं प्रभाकर देशमुख.
हम्म. बरोबर.
हम्म.
खटाव माण विधानसभा मतदारसंघातील मनातील आमदार कोण? अं, काय नक्की वाटतंय?
देशमुख साहेब.
देशमुख साहेब का?
देशमुख साहेबांचे म्हणजे भरपूर काम आहेत, कामं पण आहेत आणि सर्वांना मदत पण आहे आणि प्रश्न पण ऐकून घेतात.
बरं बरं बरं. घेतात. काय सांगा?
अ, पहिल्यांदा तालुक्याला आहे का नाही शांत, संयमी, सुसंस्कृत आणि अभ्यासू नेतृत्व भेटणार आहे. आणि देशमुख साहेबांनी मागची पंचवार्षिक लढवली, त्यांना चांगला तालुक्याचा अभ्यास आहे. तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली अ, वडूज आणि दहिवडी नगरपंचायत अ, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेले आहेत.
अच्छा, त्यामुळे.
आणि साहेबांनी रोजगार मेळावा, युवकांचा पण प्रश्न बघितले आहेत. युवकांचे प्रश्न जाणणारं नेतृत्व आहे ते.
खटाव माण विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय. खरं तर अ, मी अ, सध्या आहे अ, वडूजमध्ये. वडूजमध्ये समोर काही लोक दिसतात मला. खटाव माण विधानसभा मतदारसंघाचा आम्ही आढावा घेतोय. मनातला आमदार कोण?
जयकुमार गोरे.
अ, का?
कामं केल्यात भरपूर, पंधरा वर्ष झालं आता ते आमदार आहेत आणि प्रत्येक गावोगाव त्यांचे कार्यकर्ते आहेत, कामं आहे.
हां.
चांगली कामं आहेत.
चांगली काम आहेत.
बाबा नमस्कार. बाबा नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
आता विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल, कोण वाटतं तुम्हाला, कोण आलं पाहिजे निवडून?
काय सांगायचं वैयक्तिक
तरी तरी काँग्रेस, भाजप, कुणी कामं कामं कोणाचे चांगले आहेत?
काम आहे की राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे. म्हणजे उमेदवार कोण वाटतं तुम्हाला
तो उमेदवार का आता कुठला उभा राहिला अजून काय बघितलं.
तरी? हां बरं. खरं तर वडूजमध्ये मी आहे आणि आपण मुलाखती घेतोय, मात्र असं एक नागरिक आहे, असं एक मतदार आहे की त्यांना बोलता येत नाही, मात्र ते भावना व्यक्त करू इच्छितात. खरं तर बाईट घेत घेत असतानाच आमच्या पत्रकारांनी सांगितलं की त्यांना बोलता येत नाही, पण त्यांना बोलायचं आहे, काहीतरी व्यक्त व्हायचं आहे. नक्की ना काय म्हणायचं मला, म्हणजे कमळ कमळ चिन्ह का? मोदी, भाजप, जयकुमार गोरे, जय जयकुमार गोरे या बा यांनी भावना अशा व्यक्त केल्या आहेत की भाजप, जयकुमार गोरे. खटाव माण विधानसभा मतदारसंघातील काही समस्या असतील किंवा आता निवडणूक कुठल्या विषयावर होऊ शकते, काय सांगाल, काय परिस्थिती मतदारसंघाची?
या मतदारसंघामध्ये गेली तीन पंचवार्षिकमध्ये पाणी प्रश्नावरच निवडणुका आत्तापर्यंत झालेल्या आहेत. अजूनही तालुक्याचा पूर्णपणे पाणी प्रश्न सुटलेला आहे अशी परिस्थिती नाही आहे. परंतु प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला पाणी प्रश्नावरच निवडणूक घेतली जाते.
हम्म.
सध्याचे लोकप्रतिनिधी मीच पाणी आणलं या ह्याच्यामध्ये निवडणुका लढवित आहेत.
हम्म.
खरं तर पाणी दोन हजार सात सालीच या तालुक्यामध्ये आलेलं आहे. ठीक आहे की त्याच्यानंतर काही भाग जास्त समाविष्ट झाला, ही गोष्ट खरी आहे की गेल्या वेळेला महा महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनी टेंभू योजनेतून एक अडीच टी एम सी पाणी राखीव खटाव माणसाठी केलेलं आहे. झे कठापूरचंही पाणी आत्ता काही आपल्यासाठी आणखीन वेगळं राखीव राहिलेलं आहे. पाणी प्रश्न या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, लोक जास्त वेळ प्रतिनिधित्व मिळाल्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांच्यामध्ये एकाधिकारशाहीचा प्रकार प्रकार या खटाव मानमध्ये दिसून येतो आहे आणि लोकांच्यावर दबाव किंवा आणखीन काही अडचणी या मुद्द्यावर ही निवडणूक पुढं होणार आहे.
हम्म.
मला माहीत नाही पुढं निवडणूक कशी होणार आहे, परंतु एकास एक जर ही निवडणूक झाली आणि सर्व उमेदवार एका बाजूला येऊन एका विरुद्ध एक उमेदवार झाली तर निश्चितपणे या तालुक्यामध्ये बदल होणार, ही गोष्ट काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
हम्म. आता महाविकास आघाडीचे तुम्ही एक जबाबदार खरं तर नेते आहात तुम्ही, अ, साधारणतः कुणाला मतदारसंघ जायला असं दिसतंय साधारणतः कुठल्या बाजूला?
सद्य परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटासाठी हा मतदारसंघ अनुकूल आहे.
हां.
त्यामुळं पर्यायानं ही सीट राष्ट्रवादीला मिळणं मिळण्याची शक्यता आहे.
हम्म.
परंतु इथं काँग्रेसही या मतदारसंघावर दावा करीत आहे. शेवटी सीट शिवसेनेनेही गेल्या वेळेला धनुष्यबाणावर इथं निवडणूक लढवलेली आहे, त्यामुळे शिवसेनेचाही आग्रही मतदारसंघ मिळावा असा आहे.
शिवसेना शिवसेना सुद्धा करते खरं तर. हां.
परंतु कार्यकर्त्याची संख्या, इथलं राष्ट्रवादीचं केडर पाहता हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला येईल असं आम्हाला मनोमन वाटतंय.
नक्कीच.